इलेक्शनमध्ये तरी महायुती एकत्र लढणार आहे का?
मी मगाशीच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचे संकेत देण्यात आले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, मी स्वतः, माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आम्ही एकत्रित त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि एकनाथजींनी या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेत महायुती होण्याबद्दलच्या आम्ही चर्चा सुरू झाल्या आहेत. महायुतीचे आमचे 13 जे इतर पक्ष आहेत त्यांच्यासोबतही त्या त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो की या ठिकाणी महानगरपालिकेला महायुती होणार आहे.
आज प्रचाराच्या निमित्ताने आपण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण इथं सभेला संबोधित केलं आहे. प्रतिसाद कसं वाटलं?
निलंगा येथे कमळाचाच त्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून येईल, भाजपाचाच नगराध्यक्ष निवडून येईल. आमच्या संभाजी पाटील निलंगेकरच्या नेतृत्वामध्ये ऐतिहासिक विजय, आतापर्यंत कधीही एवढा मोठा विजय मिळाला नाही तेवढा मोठा विजय निलंग्याची जनता आम्हाला देईल असा मला विश्वास आहे.
सर, महसूलमध्ये तुम्ही अनेक महत्वाचे निर्णय घेताय.
सर, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे बंधू.
मावळमध्ये अवैध गौण खनिज उपसा करणाऱ्या तहसीलदार आणि काही मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई केली. लातूरमध्ये जवळपास 150 लातूर तालुक्यात तक्रारी अर्ज प्राप्त आहेत, मात्र ते निकालीच निघत नाहीत.
आणि आता ही गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणावर अवैध उत्खननाच्या तक्रारी राज्यभर येत आहे. मावळमध्ये सुद्धा हीच कारवाई झाली की 90,000 ब्रास गौण खनिज त्या ठिकाणी मागच्या 4 वर्षामध्ये खोदून नेलेला आहे. तिथल्या आम्ही प्रशासकीय कारवाई अधिकाऱ्यावर केली आहे. जे अधिकारी दोषी असतील त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई होईल, पण जे अधिकारी दोषी नाही आहेत, शेवटी निलंबन म्हणजे काही कारवाई नसतं. निलंबन म्हणजे त्या ठिकाणी आम्ही त्या अधिकाऱ्यांना चौकशीपासून दूर ठेवावं म्हणून त्या ठिकाणी कारवाई करतो. पण ही गोष्ट खरी आहे की राज्यामध्ये संपूर्ण राज्यभर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैध गौण खनिजाच्या तक्रारी येत आहे. आत्ता मी लातूर जिल्हाधिकारी चर्चा करून लातूर SPC चर्चा केली, लातूर जिल्हाधिकारी चर्चा केली आणि लातूरमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये अवैध उत्खनन करू देऊ नका, या ठिकाणी नैसर्गिक संपत्तीचं नुकसान करू देऊ नका, पर्यावरणाची हानी करू नका, जे काही नियमात बसतं तेच त्या ठिकाणी उत्खनन करा, एवढ्या सूचना दिलेल्या आहे. आपल्यात जर काही अधिकची माहिती असेल तर आपण मला कळवा, निश्चितपणे आम्ही कारवाई करू.